नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर येथे मोदक वजन करून दिले या कारणांवरून रेस्टॉरंटच्या मालकाला टोळक्याकडून मारहाण. प्रसादाचे मोदक घेताना झालेल्या वादातून मोदक वजन करून का दिले असा जाब विचारत एका टोळक्याने रेस्टॉरंट मालकाला लोखंडी खुर्चीच्या पायाने मारहाण केली असल्याची घटना हवेली तालुक्यातील थेऊर ग्रामपंचायत हद्दीतील चिंतामणी रेस्टॉरंटजवळ घडली आहे. मारहाण केल्यानंतर टोळक्याने तुला बघून घेतो अशी धमकी दिल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी अर्जन रामेश्वर पाल, वय सत्तावीस वर्षे, राहणार चिंतामणी गणपती मंदिराजवळ, थेऊर, तालुका हवेली, मुळगाव पहाडपूर, तालुका कानपूर, राज्य उत्तर प्रदेश यांनी दिलेल्या फिर्यादीवरून साहिल, वय अंदाजे एकोणीस वर्षे, राहणार थेऊर, तालुका हवेली, जिल्हा पुणे व त्याचे इतर सात ते आठ अनोळखी साथीदारांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अर्जुन पाल यांनी थेऊर येथे चिंतामणी रेस्टॉरंट हे भाडेतत्वावर चालविण्यासाठी घेतले आहे. हॉटेलमध्ये गणपतीसाठी लागणारे मोदक व पेढा बनवून त्याची विक्री केली जाते. पाल हे हॉटेलमध्ये खुर्चीवर मोबाईल बघत बसले होते, तेव्हा त्यांच्या शेजारच्या राधिका हॉटेलमधील साहिल व त्याचे इतर सात ते आठ अनोळखी साथीदार हे बेकायदेशीर जमाव जमवून आले. मोदक वजन करून दिले या कारणांवरून सकाळी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून त्यांनी हॉटेलमधील खुर्चीची तोडफोड केली. त्यातील एका खुर्चीचा तुटलेला लोखंडी पाय हातात घेऊन साहिलने पाल यांच्या डोक्यात मारून जखमी केले. त्यानंतर साहिलच्या इतर साथीदारांनी हॉटेलमधील स्टीलच्या जगाने हाताने व लाथाबुक्याने मारहाण करून जाता जाता तुला बघून घेतो अशी धमकी दिली. पाल यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप बिराजदार करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.